दुनिया के सारे शौक पाले नहीं जाते, दुनिया के सारे शौक पाले नहीं जाते, कांच के खिलौने हवा में उछाला नहीं जाते, कांच के खिलौने हवा में उछाला नहीं जाते. परिश्रम करने से जीत हो जाती आसान, परिश्रम करने से जीत हो जाती आसान. कोई हर काम तकदीर के भरोसे टाले नहीं जाते, टाले नहीं जाते. सन्मान्य व्यासपीठ, वंदनीय गुरुजन, वर्ग इथं बसलेले माझे मित्रमैत्रिणी, विषय मांडत आहे माझी आदर्श महिला. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो जिजाऊचा शिवबा झाला. ज्याला स्त्री आई म्हणून कळली तो शिवबा झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री बहीण म्हणून कळली तो मुक्ताचा ज्ञानदेव झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधाचा श्याम झाला. ज्याला स्त्री मैत्रीण म्हणून कळली तो राधाचा श्याम झाला. ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली, ज्याला स्त्री पत्नी म्हणून कळली तो सीताचा राम झाला, जो सीताचा राम झाला. तर मित्रांनो, माझी आदर्श महिला सिंधुताई सपकाळ. आजच्या पिढीच्या आयुष्यात जगण्यासाठी आपण प्रेरणास्थान कुणाला म्हणावे? ते म्हणजे सिंधुताई सपकाळ. ज्या स्त्रीने आयुष्याला लढणं शिकवलं ती स्त्री म्हणजे सिंधुताई सपकाळ. ज्या स्त्रीने नशिबाला हरवलं ती स्त्री म्हणजे सिंधुताई सपकाळ. ज्या स्त्रीने लढणं शिकवलं ती स्त्री म्हणजे सिंधुताई सपकाळ. सिंधुताईने माय म्हणून सुद्धा ओळखणार 1050 अधिक त्यांनी पालपोषण केले आणि स्वतःचे 200 अधिक ज्यावेळी जवळजवळ 40 भव्य परिवार आहे. भव्य परिवार. वक्त से लड़का जो नसीब बदल दे, वक्त से लड़का जो नसीब बदल दे, इंसान वही अपनी तकदीर बदल दे, इंसान वही अपनी तकदीर बदल दे. कल क्या होगा कभी मत सोचना, कल क्या होगा कभी मत सोचना, क्या पता कल खुद अपनी तस्वीर बदल दे, तस्वीर बदल. बाईने दत्तक घेतली सुशिक्षित आणि या मुले वाक्याने वाक्याने त्यांच्या पोटी मुलीचे स्वतःचे स्वातंत्र्य चालवत आहेत आणि त्यांच्या एक मुलापैकी एक मुलगा PhD करत आहे. मायना 750 अधिक त्यांना पुरस्कार मिळाले. पुरस्कार त्यांनी मुलाचे घर बांधण्यासाठी केले. एवढं बोलून मी माझे वो जाते हैं बेटे पर हो जाते हैं बेटियां, हो जाते हैं बेटे पर हो जाती है बेटियां, नाम करे ना करे बेटे पर नाम कमाती है बेटियां, नाम करे ना करे बेटे पर नाम बेटा आशा रहती है बेटों से, आशा रहती है बेटों से, पर पूरी कर जाते हैं बेटियां, पर पूरी कर जाते हैं बेटा. नाम करे ना करे बेटे, पर नाम कमाते हैं बेटियां. नाम करे ना करे बेटे, फिर नाम कमाते हैं बेटियां. स्कूल जाते हैं बेटे, स्कूल जाते हैं बेटे, पर आगे बढ़ जाते हैं बेटियां, पर आगे बढ़ जाते हैं बेटियां. नाम करे ना करे बेटे, फिर नाम कमाते हैं बेटियां. बेटियां मेहनत करते हैं बेटे, पर अव्वल आते हैं बेटियां, पर अव्वल आते हैं बेटे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, जागतिक महिला दिनानिमित्त राबवला जाणारा हा उपक्रम आणि या स्पर्धकाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच तुमची प्रतिक्रिया आम्हाला कळवा आणि तुमच्या आवडत्या स्पर्धकाला विजेता बनवण्यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.
Prabodhan बहुउद्देशीय संस्थेच्या सामाजिक उपक्रमांच्या प्रत्येक अपडेटसाठी Prabodhan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.